नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भगवान शंकर म्हणजे केवळ एक देवतेचे स्वरूप नाही, तर ते एक तत्व आहेत, एक शक्ती आहेत. म्हणूनच त्यांना देवाधिदेव महादेव असे म्हणतात. शिवमहापुराणात सांगितलेल्या कथा केवळ पौराणिक नाहीत, तर ते आपल्या जीवनाला दिशा देणारे आहेत. जसे की नंदीचे श्रद्धेचे प्रतीक असो, भस्माची क्षणभंगुरतेची शिकवण असो, तांडवाचा सृजन आणि संहाराचा समतोल असो की त्रिशूल आणि डमरूचे गूढ तत्वज्ञान असो, या प्रत्येक गोष्टीत एक गहन अर्थ दडलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या कथा आणि त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनातील उपयोग जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंदी हा श्रद्धा आणि धैर्याचे प्रतीक आहे. भगवान शंकरांचे वाहन म्हणजे नंदी. पण नंदी केवळ वाहन नाही, तर तो एक आदर्श भक्त आहे. शिवपुराणात नंदीची कथा सांगितली जाते की तो सुरुवातीला एक सामान्य वृषभ होता. मात्र त्याने कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यामुळे तो केवळ वाहन न राहता भगवान शिवाच्या गणांमध्ये प्रमुख बनला. शिवमंदिरात आपण पाहतो की नंदी नेहमी भगवान शंकरांच्या समोर बसलेला असतो. याचा अर्थ असा की तो नेहमी त्यांच्या आज्ञेची वाट पाहतो. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की श्रद्धा आणि धैर्य या दोन्ही गोष्टी जर आपल्या जीवनात असतील तर आपल्याला कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. नंदी जसा आपल्या स्वामींच्या आज्ञेत राहतो, तसंच आपल्यालाही आपल्या ध्येयावर, गुरूंवर आणि आदर्शांवर श्रद्धा ठेवून कठोर परिश्रम करायला हवेत. जीवनात अडथळे आले, कितीही संकटे आली तरीही आपला विश्वास डगमगता कामा नये. क्षणभंगुरतेची जाणीव म्हणजे भस्म. भगवान शंकरांच्या शरीरावर सतत भस्म लावलेले असते. हे भस्म त्यांना मिळते समिधा दहनातून, म्हणजेच अग्नीत जळून नष्ट झालेल्या वस्तूंपासून. यामागे एक गूढ अर्थ आहे. शिवमहापुराणानुसार एकदा कामदेवाने भगवान शंकरांची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला. त्याने मोहाचा बाण सोडला, पण शंकरांनी आपल्या तिसऱ्या डोळ्याने त्याला भस्म करून टाकले. या भस्माचा संदेश असा आहे की या भौतिक जगात काहीच शाश्वत नाही. जसे शरीर एक दिवस भस्म होणार आहे, तसेच आपला अहंकार, संपत्ती, प्रसिद्धी ही देखील क्षणभंगुर आहे. या भस्माचे आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्व आहे. आपण जर ही जाणीव ठेवल्यास आपल्या जीवनातील तणाव, लोभ आणि स्वार्थ कमी होतील. कारण आपण समजून घेऊ की शेवटी काहीच आपल्यासोबत जाणार नाही. म्हणूनच आपण सद्गुण अंगीकारले पाहिजेत आणि आत्मिक उन्नती साधली पाहिजे.
सृजन आणि संहार यांचा समतोल म्हणजे तांडव. भगवान शंकरांचे तांडव नृत्य हे एक गूढ नृत्य आहे, ज्याचा संबंध सृष्टीच्या निर्मिती आणि संहाराशी आहे. तांडव दोन प्रकारचे असते. एक म्हणजे आनंद तांडव आणि दुसरा रुद्र तांडव. जेव्हा सृष्टीचा विकास होतो तेव्हा ते आनंद तांडव करतात, तर जेव्हा विनाशाची वेळ येते तेव्हा ते रुद्र तांडव करतात. तांडवाशी संबंधित एक कथा आहे. राजा रावणाने जेव्हा कैलास पर्वत उचलायचा प्रयत्न केला तेव्हा भगवान शंकरांनी आपल्या पायाचा अंगठा खाली दाबला आणि संपूर्ण पर्वत परत जागेवर ठेवला. त्यामुळे रावणाच्या अहंकाराचा नाश झाला आणि त्याने त्याचवेळी शिवतांडव स्तोत्र रचले. ही कथा आपल्याला काय शिकवते? तर जीवनात आपल्याला संतुलन ठेवायला हवे. आपण ज्यावेळी नवीन काहीतरी सृजन करतो त्यावेळी आपली ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली पाहिजे आणि जेव्हा चुकीच्या गोष्टी वाढत जातात तेव्हा त्या नष्ट करण्यासाठी कठोर व्हावे लागते. मन, शरीर आणि आत्म्याचे संतुलन म्हणजे त्रिशूळ. भगवान शंकरांच्या हातात नेहमी त्रिशूळ असतो. या त्रिशूळाच्या तीन टोकांना खूप गूढ अर्थ आहे. पहिले टोक हे भूतकाळाचे प्रतिनिधित्व करते, दुसरे वर्तमानाचे आणि तिसरे भविष्याचे. भगवान शिव हे काळाचे अधिपती आहेत, त्यामुळे त्यांना कालमहेश्वर असेही म्हणतात. त्रिशूलाची आणखी एक कथा सांगितली जाते. एकदा त्रिपुरासूर नावाच्या तीन भाऊ असलेल्या असुरांनी स्वर्गलोक, पृथ्वी आणि पाताळलोकावर वर्चस्व मिळवले. ते इतके बलाढ्य झाले की देवांना पराभव पत्करावा लागला. तेव्हा भगवान शंकरांनी त्रिशूलाने त्यांचा नाश केला. या कथेतून आपण काय शिकू शकतो? तर त्रिशूल आपल्याला सांगते की जीवनात तीन गोष्टींचे संतुलन आवश्यक आहे: शरीर, मन आणि आत्मा. जर या तिन्हींचे संतुलन बिघडले तर आपण असंतुलित आणि अस्थिर होतो. म्हणूनच आपल्या विचारसरणीवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नाद आणि सृजनशक्ती म्हणजे डमरू. भगवान शंकरांच्या हातात असलेला डमरू हा देखील एक मोठे गूढ आहे. असे मानले जाते की भगवान शिवांनी डमरू वाजवला तेव्हा त्यातून संस्कृत भाषेचे पहिले स्वर निघाले. त्यामुळेच डमरूला नादब्रह्म असेही म्हणतात. डमरूचा आवाज आपल्या मनाला शांत करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ध्यानधारणेमध्ये देखील डमरूचा नाद खूप उपयुक्त मानला जातो. जर आपल्यालाही आपल्या मनात शांतता हवी असेल तर नाद योगाचा अभ्यास करणे आवश्यक आहे.
भगवान शंकर आणि त्यांच्याशी संबंधित या पाच गोष्टी म्हणजेच नंदी, भस्म, तांडव, त्रिशूल आणि डमरू या केवळ पौराणिक कथा नाहीत, तर त्या आपल्या जीवनाचा एक मार्गदर्शक आहेत. नंदीकडून आपल्याला श्रद्धा आणि धैर्य शिकायला मिळते. भस्म आपल्याला क्षणभंगुरतेची जाणीव करून देते. तांडव आपल्याला सृजन आणि संहाराचा समतोल शिकवते. त्रिशूल आपल्याला विचारांचे संतुलन राखण्याची प्रेरणा देते आणि डमरू आपल्याला नादयोग आणि सृजनशक्तीचे महत्त्व सांगतो. शिवमहापुराणातील या कथा आणि तत्त्वज्ञान जर आपण आपल्या जीवनात आत्मसात केले तर आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि संतुलित होईल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि पौराणिक विषयांवरचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.